इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात गेले अनेक वर्ष एकाच गटानं सत्ता प्रस्थापित केली आहे. एकाच घराण्याच्या दोन ते तीन पिढ्यांनी आपली सत्ता प्रस्थापित केली आहे. मात्र आता गेल्या काही वर्षात इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आरोग्य क्षेत्रात भरीव काम करत जनसामान्याच्या मनावरती ठसा उमटवण्यात यशस्वी झालेलं व्यक्तिमत्व म्हणजे निशिकांत भोसले पाटील. त्यांनी यापूर्वी सांगली भाजप जिल्हाध्यक्ष म्हणून भूमिका पार पाडत आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. यानंतर आता त्यांनी विधानसभेच्या रिंगणात उडी घेतली आहे आणि भरीव कामानं प्रस्थापितांना ते जड जात आहेत. याची कारणं काय आहेत ते पाहूयात विस्तारानं. इस्लामपूरचा एक आश्वासक चेहरा, बारमाही राजकारण न करता केवळ समाजकारणच महत्त्वाचं मानून सामान्यांच्या सुखदुःखात धावून जाऊन आता मानवी जन्माचे ऋण मांडणारा, विकासाची गंगा केवळ कारखानदारीतच आहे अशा भ्रमक समजुतीत असलेल्या पिढीतून बाजूला जाऊन कधी कामगार चळवळ, कधी शैक्षणिक जागर, कधी आरोग्य सेवा देणारे व्यक्तिमत्व म्हणजे निशिकांत भोसले पाटील. आज इस्लामपूर हे शहर विकासाच्या टप्प्यावरती पोहोचलंय. केवळ शेतीवरच समाज हा मोठा झाला पाहिजे या कल्पनेला आता तडा दिला तो निशिकांत भोसले पाटील म्हणजे दादांनीच. कृष्णा वारणा काठ म्हणजे बारमाही पाण्याची सुपीक काळी कसदार जमीन. मात्र आता ऊस शेतीमुळे अर्थव्यवस्था सदृढ वाटत असली तरी सुद्धा जीवन अधिक सुखावह करण्यासाठी शिक्षण व आरोग्य महत्त्वाचं आहे. हे आता ओळखूनच या कसदार मातीमध्ये कसदार शिक्षण आणि आरोग्य सेवा मिळाली पाहिजे आणि याचबरोबर आरोग्यदायी सेवा मिळाली पाहिजे ही जिद्द बाळगणारा आणि काळाच्या पुढे पाहून समाजकारण करणारा नेता म्हणून दादांची ओळख आहेच, पण आता ही ओळख महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचली आहे. प्रकाश शिक्षण संस्थेच्या माध्यमातून मराठीबरोबरच आता इंग्रजीसारख्या ज्ञानभाषेची ओळख लहानपणापासूनच व्हावी ही तळमळ मनात होते आणि आता यातूनच प्रकाश शिक्षण संकुलाचा जन्म झाला. आज या संकुलाचे वटवृक्षात रूपांतर झालं असून हजारो विद्यार्थी घडलेत आणि इस्लामपूरच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदी लोकांनी दादांना संधी दिली. या संधीचं सोनं करण्याची किमया दादांनी साधली. भुयारी गटारीचा प्रश्न कित्येक वर्ष प्रलंबित होता. या प्रश्नाला केवळ वाचाच फोडली नाही तर प्रत्यक्षात कामं सुरू करून शहरवासियांना दिलासा देण्याचं काम दादांनी केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे रखडलेल्या सुशोभीकरणाचे काम दादांनी स्वतः उभं राहून पूर्ण केलंय. चोवीस बाय सात पाणी योजना असेल, भाजी मार्केट असेल, फिश मार्केट असेल किंवा मग अंडरग्राऊंड स्ट्रीट लाईट असे अनेक प्रस्ताव शासन स्तरावरती मंजूर झालेत. वैद्यकीय महाविद्यालय सुद्धा त्यांनी सुरू केलं आणि यातून नव्या तरुणांना वैद्यकीय शिक्षणाची संधी तर उपलब्ध झालीच, पण आता याचबरोबर रुग्णांचीही औषधोपचाराची आणि आधुनिक वैद्यकीय उपचारांची गरज भागत आहे. कोरोना काळामध्ये याच रुग्णालयाने मानवतेच्या भावनातून केलेली रुग्णसेवा तर केवळ शहरानेच नव्हे तर आता राज्य पातळीवरती गौरवण्यात आली आहे. कदाचित म्हणूनच हे आता व्यक्तिमत्व प्रस्थापितांना जड जात आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.